मजरेवाडी येथे प्रशासनाकडून अतिक्रमण हटविले, अनेकांचे संसार उघड्यावर तर अतिक्रमणधारक थेट पोहोचले जिल्हाधिकारी कार्यालयात. जालना तालुक्यातील मजरेवाडी येथील गायरान जमिनीवरील अतिक्रमण आज शुक्रवार दिनांक 12 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजेपासून दुपारी 3 वाजेपर्यंत काढून घेण्यात आले. यावेळी सुमारे 35 कुटुंबियांचे घरं जमीनदोस्त करण्यात आलीत. या अतिक्रमणामध्ये पिण्याच्या पाण्याचे स्रोत देखील बुजविण्यात आलेत. सदरील अतिक्रमण हटाव मोहिमेत नमुना नंबर 8 असलेले सुमारे 10 घरं पाडण्यात आलीत. तसेच शासनाने दिलेले घरकुल योजनेतील घरे देखील पाडण्यात आलीत. सदरील अतिक्रमण काढून घेण्यासाठी माननीय न्यायालयात दावा दाखल करण्यात आला होता. न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार हे अतिक्रमण काढून घेण्यात आलं आहे, असं तहसीलदार श्रीमती छाया पवार यांनी म्हटलंय. या अतिक्रमण हटाव मोहिमेत करण्यात आलेल्या कारवाईमुळे अनेक बालगोपालांनाही उघड्यावर येण्याची वेळ आली. ना खायला अन्न, ना प्यायला पाणी आणि वरून आसमानी सुलतानी संकट घोंगावत होतं. या संकटाचा सामना बालगोपांना झेलावा लागलाय. प्रशासनाच्या वतीनं जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस होणार असल्याची भीती व्यक्त करण्यात आली होती. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचं व सुरक्षित ठिकाणी गुरंढोरं बांधण्याचं आवाहन देखील करण्यात आलं होतं. आणि तसं असताना चक्क माणसांनाच आज या वादळी वाऱ्यात आणि पडणाऱ्या गारात उघड्यावर राहण्याची वेळ आली. या प्रकरणी अतिक्रमणधारकांनी थेट जिल्हाधिकारी यांचं दालन गाठून त्यांच्यापुढे आपल्या समस्यांची कैफियत मांडली. त्यावर जिल्हाधिकारी यांनी माणुसकी दाखवून अतिक्रमणधारकांना तात्पुरता निवारा उपलब्ध करून देण्याच्या सूचना जिल्हाधिकारी यांनी अधिकाऱ्यांना दिल्यात.
तुमच्या समोर विहीर बुजवली, पाण्याची विहीर बुजवता येते का? दुष्काळ परिस्थिती आहे या ठिकाणी.
पाणी कुठून घ्यावं आता आम्ही?
विहीर कशी का बुजू
घरं तोडले तर तोडले, पण पाणी कुठून आणावं?
लोक तुमच्या समोर आता दुष्काळाची पाण्याची व्यवस्था कशी करायची?
आणि घरकुलं सुद्धा दिले होते त्यांना, शासनानं घरकुलं दिले.
विहीर कशी काय बुजवली हे सांगा. विहीर काहून बुजवली? पिण्याच्या पाण्याची विहीर का बुजवली?
त्यांचा काय संबंध आता? आलो तर आमचे घरकुलं पाडे, घरं पाडे सगळे, आम्हाला बेघर केले, त्याच्यामुळे आलो तिथं. सरपंचाने आम्हाला समजून नाही सांगितलं, काय नाही काय नाही. की सरपंच सांगायला असतोय का घरकुल मोडा असतोय? घरकुल तोडून टाकलंय. पहिले ना म्हणला की तुम कलर देव, ये करो वो करो, आम्हाला कलर देऊ द्यायला, सगळं करू दिलंय. आमचे आता आजची 12 एप्रिल आहे आजची. आज 25,000चा कलर द्यायला मी घराला आणि त्याने मोडून तोडून टाकलंय. माझं सारं घर उदास केलंय. असं लेकरायला असं परत नाही जेवायला.
काय नाव आहे तुमचं?
मग नाव का रखमाबाई नामदेव मगर.
आमचे घर तोडलेत, आमचे लेकरं बाळ सगळे उन्हात पडलेत, आम्हाला काही ठिकाण नाही राहायचा. हा, आमचे तेच म्हणणं आहे की आम्हाला काही कुठं काही हे द्यावं आम्हाला राहायला यायला.
कुठं पाडलं का?
हा.
कुठं पाडलं?
आमचे मजरेवाडीला घरकुल भेटलेले आम्हाला, त्यानेच घरकुल दिलेले आणि तेच पाडून टाकले त्यानंच.
कधी पाडलं तुम्ही?
आजच पाडलं.
तुम्हाला काही नोटीस वगैरे दिली होती?
नोटीस दिले होते आम्हाला आधी.
आणि कधी पाडणार म्हणून सांगितलं होतं?
सांगितलं होतं आम्हाला 5 तारखेला पाडणार आहे म्हणून.
5 तारखेला.
5 तारखेला सांगितलं होतं. आता डबल म्हणले होते 15 तारखेला वय करू म्हणून, तर त्यानं मधातच असं केलं. हा.
काय नाव तुमचं?
मंदाबाई पांडुरंग मगर.